महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला निकाल महाराष्ट्रातल्या जनतेने एकतर्फी दिला कधी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतक्या एकतर्फी निकाल लागलेला नव्हता जास्तीत जास्त दोनशे बावीस जागा एकेकाळी काँग्रेसचं प्रभुत्व असताना आलेल्या होत्या परंतु ते पण विक्रम त्या ठिकाणी मोडला गेला त्याबद्दल मी आपल्यामार्फत मी तर मानलेलेच आहे पहिले परंतु महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना महायुतीच्या कार्यकर्त्यांना सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो कृतज्ञता व्यक्त करतो परंतु आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे आज आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आज एकनाथराव शिंदेसाहेबांनी पण प्रेस घेतली आणि त्याच्यानंतर बावनकुळे साहेबांची प्रेस झाली ती काही मला ऐकायला मिळाली नाही कारण मी त्यावेळेस आपल्या इकडे यायला निघालेलो होतो संभाजीनगरला पण परन... एकंदरीतच उद्या आम्ही तिघही जणं दिल्लीला जाण्याची दिल्लीला जाणार आहोत दिल्लीला गेल्यानंतर आमचं पुढचं सगळं बाकीची चर्चा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर नवीन मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री सरकार ते अस्तित्वात त्या ठिकाणी येईल पण एकंदरीतच खूप म्हणजे लगेचच नागपूरचं अधिवेशन आहे पुरवणी मागण्या मंजूर करून घ्याव्या लागतील अशा फार आ, कामाचा लगेचच प्रेशर हे राहणार आहे पण आम्ही बहुतेकतेनं अनुभव असल्यामुळं त्याच्यामध्ये इतकी काही अडचणी येईल असं मला वाटत नाही आणि चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न समाजातल्या सर्व घटकाला बरोबर नेण्याचा प्रयत्न आणि केंद्र सरकारचा मोठ्या प्रमाणावर देखील आणण्याचा प्रयत्न हा आम्हा लोकांच्याकडनं होईल उद्या गेल्यानंतर लोकसभेचं अधिवेशन सुरू असल्यामुळं मी तिथं प्रमुखांना पण भेटण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या सगळ्या संदर्भातली चर्चा होऊन अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महायुतीचं सरकार त्या सरकारमधले मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ अशा का उद्याच्या सगळ्या चर्चेच्या नंतर त्याला अंतिम स्वरूप येईल एकनाथ शिंदे आज पर ना, एक पत्रकार परिषदे बोलताना भाजपचा जो कोणी मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल त्याला माझा पाठिंबा असेल असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे त्याबद्दल तुमची भूमिका मी आता काय कठीण आहे तुम्ही पत्रकार मित्रांना तुमच्या हातच जोडले पाहिजे मी तुम्हाला पुन्हा सांगतोय की उद्याच्याला आमची मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये जे काही ठरेल ते खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ठरेल आणि त्याला सगळ्यांची स्थिती मान्यता असेल काही प्रॉब्लेम नाही एकनाथ शिंदे नाही नाही एक मिनिट कुणी काय करावं ते एकनाथराव साहेबांच्या वाटणीला काय जागा येतील आणि कुठली पदं येतील त्याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण सर्वस्वी अधिकार हा शिंदेसाहेबांचा आहे आम आमच्या बाजूला येतील तो आम्हा लोकांना आहे त्यांच्या बाजू त्यांच्याबद्दल मी कसं सांगू शकतो नाही मुख्यमंत्री म्हणून जास्त नाव चर्चेत आहे तुमच्या काही जरी वाटत असलं तरी शेवटी प्रत्येकाची संख्या किती आली कुणाचे किती लोक निवडून आले याबद्दल पण पाहिलं जातं मागच्या अडीच वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती आताची परिस्थिती वेगळी आहे अमोल मिटकरी यांनी जे ट्विट केलं आहे कशाबद्दल जे जि होती त्याबद्दल ते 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 नो काय ते तुम्ही ना रा एवढं राज्याचं महत्वाचं सरकारचं आता उद्या तेरा साडे कोटी जनतेचा कारभार कोणाकडे द्यायचा आहे आणि नको त्या गोष्टीला का तुम्ही महत्व देता त्याला फार महत्व द्यायचं कारण नाही ईव्हीएम बद्दल राज ठाकरे किंवा मनसेकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातो तुम्ही आपण सगळेजण न्याय व्यवस्थेला महत्व देतो ना संविधान कालच आपण सगळ्यांनी संविधानाच्या बद्दल संविधान वाचन केलेलं आहे संविधानाच्या पुढे आपण सगळे दतावस्तक झालेलो आहे संविधानाचा सगळ्यांना अभिमान आहे आदर आहे स्वतः सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण ऐकलं की नाही ऐकलं सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो, तो पराभव ई व्ही एमच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग ई व्ही एम चांगलं आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स पण पाहिला परंतु आम्ही त्याला ई व्ही एमचा दोष दिलेला नाही ई व्ही एम काही आज नाही वर्षानुवर्षे ई व्ही एम चाललेलं आहे काय असतं आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मॉरल वाढवण्याच्याकरता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले नेते आपले वरिष्ठ करताय ते दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे आणि मग कुठनंही काही करायचं आता पश्चिम बंगाल तिथं ए व्ही एम चांगलं त्याचा निकाल लागला पंजाबचा निकाल लागला दिल्लीचा निकाल लागला कर्नाटकचा निकाल लागला केरळचा निकाल लागला तेलंगणाचा निकाल लागला तेव्हा ई व्ही एम फार सुंदर एकदम फस्ट क्लास आणि निकाल जर विरोधी गेला इव्हन जम्मू काश्मीरचा पण निकालमध्ये लागला पण पाहिलं असेल त्यावेळेस ई व्ही एम चांगलं आणि निकाल उलटा गेला की ई व्ही एमचा तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला पण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची लाट आलेली होती त्या लाटेत पण सगळ्यांनी ई व्ही एमला दोष दिला त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये बोलले परंतु आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जागा विरोधकांच्या आल्या त्यावेळेस ई व्ही एमच्याबद्दल कुणी वक्तव्य केलं नाही बरोबर नाही थी शेवटी हे काही एका दिवसात घडत नसतं व्ही एमचं मशीनच्याबद्दल कुठल्याही प्रकारचे जगातल्या कुठल्या देशांचे दाखले द्यायचे पुतीननी असं केलं रशियाने तसं केलं अरे त्यांचं किंवा अमेरिकेत यू एम वापरलं जात नाही अमेरिक अमेरिकेतमध्ये बॅलेट पेपर वापरला जातो परंतु ट्रम्प मागं गेल्या चार वर्षापूर्वी पडले पराभूत झाले ह्यावेळेस निवडून आले अशा गोष्टी चालतात शेवटी जनतेच्या लोकशाही आहे जनतेच्या मनामध्ये जे काही असतं ते जनता जनार्दन ठरवत असते राज ठाकरे आम्हाला त्याच्यामध्ये कुणी कसलंही आंदोलन केलं तर सर्वोच्च आहे एक तर इलेक्शन कमिशननी सांगितलं की आमचा पूर्ण त्याच्यावर विश्वास आहे दुसरी गोष्ट आपण सुप्रीम कोर्टाला ते देतील तो निर्णय अंतिम मानतो त्यांनी सांगितलं की हे बरोबर आहे बाकीच्या ह्याला मी तुम्हाला काय सांगतो ह्या लोकांचे दारुण पराभव झालेले आहेत आणि मग ते दारुण पराभव झाले असताना कसं सांगायचं की आपला दारुण पराभव झाला म्हणून कुणाच्या तरी माती ते मारायचं ह्या हिवे मुळ आमचा फार चांगला